सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातो तो ओमकार. दहा नंबरची जर्सी परिधान केलेला ओमकार रोडकर त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड जय हनुमान उंदरगाव संघाचा. पाहूया. आणि पहिल्याच चढाईत यशस्वी चढाई करतो, आपल्या संघाला गुण मिळवून देतोय तो ओमकार. त्यांना प्रत्युत्तर विनेश. तीन नंबरची जर्सी परिधान केलेला विनेश त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. छान सुंदर दोन्ही कोपऱ्यात संत कठीण खेळ करून रिकामे असता तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओमकार. ओमकारच्या समोर आहे सहाचा डिपेंड. पाहूया सहा विरुद्ध एक, बोनस गुण ऑन आहे. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु रिकामे असता तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर विराज, ज्यांनी आतापर्यंत या सामन्यात सुंदर अशा चढाया करून आपल्या संघाला फायनल मध्ये प्रवेश मिळवून दिला असा हा खेळाडू. छान सुंदर मूर्ती लहानपण कीर्तिमान असा खेळाडू. पुन्हा एकदा यशस्वी चढाई, दोन गड्यांचा बळी मिळवला आपल्या संघासाठी. सुंदर चढाई विराज याची. त्यांना प्रत्युत्तर अमोल. अमोल रोडकर त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. पाहूया सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती जय हनुमान उंदरगावच्या संघात. छान सुंदर हुलकावणीचा प्रयत्न, परंतु गुण काय मिळत नाहीये. रिकामे असता तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर आविष्कार. आविष्कार सतमकर. पाहूया त्याच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. छान सुंदर हुलकावणीचा प्रयत्न, परंतु गुण काय मिळत नाहीये. रिकामे असता तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर अमोल. दूर नाही करो या मरो या इराद्याने चढायला जात होतो अमोल. आणि सुंदर प्रयत्न, परंतु अपयशी ठरतोय. गुण मिळतोय तो उंदरगाव संघाला.
ऑफिशियल टाइम अप चढाईसाठी जातोय तो सात नंबरची जर्सी परिधान केलेला आविष्कार. आविष्कारच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. पाहूया चार विरुद्ध एक अशी लढत आहे ती गावदेवी रेडर्सच्या अंगणात. छान सुंदर रिकामी असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर सुदर्शन रोडकर. संतगतीने खेळ करून रिकामी असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा विराज. विराज ज्यांनी वारंवार चढाई करतो आपल्याला पाहायला मिळतात चांगली चढाई आणि गुण मिळवून देण्यात यशस्वी ठरणारा हा खेळाडू. पाहूया चार विरुद्ध एक अशी लढत आहे. डू डायची चढाई आणि सुंदर पक्कड पाहायला मिळते सुदर्शन यांच्याकडून. गुण मिळतोय तो गावदेवी रेडर संघाला, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओमकार. ओमकार रोडकर त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. सहा विरुद्ध एक अशी लढत आहे ती उंदरगावच्या अंगणात. पाहूया रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर विनेश. तीन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू संतगतीने खेळ करतोय. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, टाइम अप घेतलाय तो तीन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. बोनस गुण ऑन आहे. डू अडायची चढाई आणि सुंदर सुंदर पकड, सुंदर पकड पाहायला. त्यांना प्रत्युत्तर विराज. विराजच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. संत खेळ करतोय तो विराज. दोन्ही संघ तुल्यबळ संघ. अंतिम सामना या स्पर्धेतील. रिकाम्या असतात आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर ओमकार. ओमकारच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. पाहूया सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती उंदरगावच्या अंगणात.
छान सुंदर हुलकावणीचा प्रयत्न. रिकाम्या असता तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर आविष्कार. Do or die, करो या मरो या इराद्याने चढार गेला तो आविष्कार. त्याच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. पाहूया चार विरुद्ध एक अशी लढत आहे ती रायडर शांगनाथ. आणि सुंदर पकड, सुंदर पकड पाहायला मिळते ओमकारच्या माध्यमातून. गुण मिळतोय तो गावदेवी रायडर्स संघाला. त्यांना प्रत्युत्तर सुदर्शन. सुदर्शनच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. आणि सुंदर पकड, खरोखर सुंदर पकड पाहायला मिळते ते विनेश आणि त्याच्या साथीदाराकडून. नजर हटी दुर्घटना घटी असा प्रकार पाहायला मिळाला. खरोखर सुंदर खेळ उंदरगाव संघाकडून पाहायला मिळतोय. चढावर जातोय तो विराज, विराजच्या समोर आहे तो चारचा डिपेंड.
फुल प्लॅनिंग केलं फुल प्लॅनिंग. बार मध्ये जायचं आणि घंटे
संत गतीने खेळ करतोय तो विराज.
पटकन कशी क्वार्टर मार.
रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर ओमकार.
समोर ते येते, पटकन पॅक मारले.
ओमकार पुन्हा एकदा संत गतीने खेळ करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर विराज. विराजच्या समोर आहे तो चारचा डिपेंड, चार विरुद्ध एक. पाहूया संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओम ओमकार. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल. Do or die, करो या मरो या इराद्याने चढार गेलाय तो आविष्कार. पाहूया त्याच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. छान सुंदर इकडून तिकडे, तिकडून इकडे पूर्ण मैदान हाताळून सोडतोय. आणि पुन्हा एकदा दोन्ही पाय पकडल्यामुळे पुढे जाण्याची संधीच मिळत नाही आहे खेळाडूला. सुंदर टॅकलचा प्रदर्शन पाहायला मिळतोय ओमकारकडून. आणि प्रत्युत्तर अमोल. अमोलच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. Do or डायची चढाई. पाहूया छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न.
आणि आता मात्र उत्कृष्ट चढाई. दोन पाहूया किती गडी बाद करण्यात यशस्वी ठरतात.
आता गेम पडला
चढत जातोय तो
आता गेम पलटला.
विराज, विराजच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, बोनस गुणवान आहे. पाहूया पाहूया. आणि सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंत सोमदेवी मंदिर यांचे ट्रस्टी आणि त्या सर्वांचे मनपूर्वक आभार, आम्हाला मैदान उपलब्ध करून दिला. त्यानंतर या स्पर्धेसाठी ज्यांनी आम्हाला पाणी उपलब्ध करून दिलं आहे ते ओंकार मापुसकर यांनी आमच्या या मंडळासाठी जार उपलब्ध करून दिला आहे, तर पाणी बॉटल आम्हाला उपलब्ध करून दिलं आहे ते अरुण पोर्णक यांच्याकडून, यांचं सुद्धा मनपूर्वक आभार.
टीम हेच खेळ. तुझ्याकडे सामने असले तर
उद्घाटनासाठी लागणारं साहित्य आम्हाला उपलब्ध करून दिलं आहे तर सुदर्शन भास्कर यांचं सुद्धा आभार. जर्सी परिधान केलेला आविष्कार, त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुणवान आहे. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. दोन्ही संघ एक एक गुणांसाठी झटतायत.
एवढे प्लेअर भेटले त्यांच्या तिकडे कोणच मारणार नाही.
पाहूया सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. लातमधून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु रिकामी असता आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर दहा नंबरची जर्सी परिधान केलेला ओमकार, ओमकारच्या समोर आहे तो रिकामी असता आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर सात नंबरची जर्सी परिधान केलेला आविष्कार. छान सुंदर चढाई, दोन गड्यांचा बळी मिळवला आहे. सुंदर चढाई पाहायला मिळते. खरोखर सुंदर खेळ दोन्ही संघांकडून आतापर्यंत पाहायला मिळतोय. तर प्रत्युत्तर सुदर्शन, सुदर्शनच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुणवान असेल. पाहूया स्वतः गतीने खेळ करून रिकामी असता तंबूत दाखल, त्याला प्रत्युत्तर तीन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू विनेश. चार विरुद्ध एक अशी लढत.
पाहूया चार विरुद्ध एक. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतो. दोन्ही संघ महाबलाढ्य संघ आहेत. कोणता संघ विजय मिळवेल हे पाहणे गरजेचं आहे. त्यांना प्रत्युत्तर सहा नंबरची जर्सी परिधान केलेला सुदर्शन do or die, करूया मरूया इराद्याने चढत जातोय. पाहूया, छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि सुंदर पकड, गुण मिळतोय तो
कसा पाहिजे
उंदरगाव संघाला. त्यांना प्रत्युत्तर दोन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो. तीनचा डिफेन्स सुपर टॅकलची संधी आहे ती गावदेवी रेडर संघाकडे.
काय येणार काय होणार नाही मला. काय झालेलं काय काय येईल मी गावाला गेलो.
संत गतीने खेळ करतोय तो दोन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू.
गोल्डन
टाइम अप घेतलाय तो.
सुपर टाकला
चढत जातो तो तीन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. संत गतीने खेळ करून रिकामे असता आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर आविष्कार. सुपर टॅकलची संधी, do or डायची चढाई. पाहूया,
जर ह्याच्यात काय सक्सेस झाल्यानंतर मग काय?
छान सुंदर आणि रायडर बाद. सुपर टॅकलचे दोन गुण मिळतील ते गावदेवी रेडर संघाला. ऑफिशियल टाइम ऑफ होता. चढाईसाठी जातोय तो अमोल. अमोल त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. रिकामी असता आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर विनेश. तीन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू संत गतीने खेळ करून रिकामी असता आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अमोल. अमोलच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. Do or डायची चढाई आहे. पाहूया बोनस गोल मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का या स्पर्धेला. खरोखर सुंदर चढाई, बोनस गोल घेऊन आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर विराज. चार विरुद्ध एक अशी लढत आहे. पाहूया, खरोखर सुंदर खेळ दोन्ही संघांकडून पाहायला मिळतोय.
परंतु गुण काय मिळत नाही. रिकामी असता आपल्या तंबूत. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं जाहीर केलेत. गुणफलक गावदेवी रेडर्स दहा गुण, उंदरगाव नऊ गुण, एक गुणाची आघाडी आहे. पाहूया शेवटची पाच मिनिटे ठरवतील की कोणता संघ या स्पर्धेवर आपलं राज्य गाजवेल. आम्हाला ज्या ज्या आमच्या मान्यवरांनी आम्हाला मदत केली त्या सर्व मान्यवरांचं शिवराजे क्रीडा मंडळातर्फे हार्दिक आभार. सुंदर चढाई आणि सुंदर गुण मिळवलाय, आपल्या संघाला एक गुण मिळवून दिलाय. खरोखर सुंदर देवी रायडर संघाचा खेळाडू पाहूया पाहूया खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. आणि उत्कृष्ट पक्ष चढाई, एक गुणाची कमाई केली आपल्या संघासाठी. तो आविष्कार, आविष्कारच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. पाहूया ओमकार, पाहूया छान सुंदर छान सुंदर, परंतु रिकामे असता आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर ओमकार रोटकर. सुंदर सामना पाहायला मिळतोय. दोन्ही संघ एक एक गुणासाठी झटतायत, एक एक गुणाची आघाडी घेऊन दोन्ही संघ खेळतायत. आमच्या मंडळाला ज्यांनी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलंय त्या सर्वांचं मी शिवराजे क्रीडा मंडळातर्फे हार्दिक आभार मानतोय.
घरी जायला ते.
रिकामी असता आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर दोन नंबरची जर्सी परिधान केलेला विराज, ज्यांनी मागच्या चढाईत एक सुंदर असा गुण मिळवून दिला होता. पाहूया विराजच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. आणि उत्कृष्ट पकड, गुण मिळतोय तो वडवली संघाला. चढ गेला तो ओमकार, संतगतीने खेळ करतोय. खरोखर सुंदर खेळ पाहायला मिळतो. दोन्ही संघांकडून एक एक गुणासाठी झटताना दिसत आहेत.
रिकामे असता आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर चार नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू संतगतीने खेळ करतोय. रिकामे असता आपल्या तंबूत दाखल. Time up. Do or die, करो या मरो या इराद्याने चढाईवर जातो. एक नवीन खेळाडूला पाचारण केलं आणि त्यालाच चढाईसाठी पाठवलं आहे. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. पाहूया.
माराय पाहिजे होती त्या. नाही संपले ते पॉईंट आला असता तर.
छान सुंदर. पाहूया
त्यांनीच मारा.
उंडरगाव संघाला.
एकटीच राहिली ना.
सेकंड आहे, सेकंड आहे. मगाशी दोन नंबरला सामना सुरू होतो, चढाईसाठी जात होतो. सात नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. पाहूया. छान सुंदर. पाहूया. आणि रायडर स्वतः बाद होतोय. तर प्रत्युत्तर सुदर्शन. निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न आहे सुदर्शनसाठी. पाहूया. सुंदर खेळ दोन्ही संघांकडून पाहायला मिळतोय. सामना संपला शेवटचा मिनिट आणि गडी मारल्याचा दावा करतोय. यशस्वी चढाई. एक गुणाची कमाई केली.
दोन तीन कव्हर झाली एक रेड अजून.
पाहूया. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय आणि यशस्वी चढाई.
एक रेड लागली.
सुंदर सामना.